दिराशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून पत्नी भावना अमित बागडी, सहा वर्षीय मुलगी खुशी आणि आठ वर्षीय मुलगा अंकुश या तिघांची लाकडी बॅटच्या साह्यानं अमित बागडी या पतीनं निर्घृण हत्या केल्याच्या घटनेनं ठाण्यात एकच खळबळ उडाली. गुरुवारी सकाळच्या दरम्यान हे हत्याकांड केल्यानंतर आरोपी अमित पसार झालाय. त्याच्या शोधासाठी पाच पथकं नेमल्याची माहिती पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी दिली. आरोपी अमित आणि त्याची पत्नी भावना यांचं आठ वर्षापूर्वीच लग्न झालंय. ते मूळचे हरियाणा राज्यातील खरडालीपूर येथील रहिवासी आहेत. अमितला दारूचं प्रचंड व्यसन असल्यामुळे भावना त्याला सोडून ठाण्यातील कासारवडवली येथील जयवंत शिंदे यांच्या चाळीत राहणारा त्याच्याच सख्खा लहान भाऊ विकास बागडी याच्यासोबत गेल्या सात वर्षांपासून मुलांसह राहत होती. अमित कधीतरी पत्नी आणि दोन्ही मुलांना भेटण्यासाठी ठाण्यात यायचा. तसाच तो तीन दिवसांपासून ठाण्यात आला होता. मुलांना भेटण्याच्याच निमित्तानं तो भावाच्या घरात मुलं आणि पत्नीसोबत वास्तव्यास होता. नेहमीप्रमाणे त्याचा भाऊ विकास त्याच्या हाऊसकीपिंगच्या कामासाठी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास बाहेर पडला. सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास तो घरी परतला तेव्हा त्याला घरात भाऊजाई भावना तसंच दोन मुलं ही रक्ताच्या थारोळ्यात मृतावस्थेत आढळून आली. त्यांच्या डोक्याजवळ क्रिकेटची लाकडी बॅटही होती. त्यानं ही माहिती तातडीनं त्याचे घरमालक जयवंत शिंदे यांना दिली. शिंदे यांना ही माहिती पोलिसांना दिल्यानंतर वागळे इस्टेट परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव, कासारवडवलीचे पोलीस निरीक्षक शशिकांत रोकडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास अटेकर इत्यादींच्या पथकानं घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. आरोपीनं मात्र तोपर्यंत तिथून पळ काढला होता.
ते हत्या करण्यात आली, कशा प्रकारची हत्या करण्यात आली आहे, पोलीस कशा प्रकारे तपास पुढील करत आहे?
अ, आज सकाळी सात ते अकराच्या दरम्यान जयवंत शिंदे चाळ कासारवडवली गावामध्ये अ, मयत भावना बागडी आणि तिची दोन लहान मुले, एक खुशी आणि अंकुश यांचा अ, खून करण्यात आलेला आहे. त्यामध्ये पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामध्ये संशयित आरोपी अमित बागडी हा मयत महिलाचा अ, नवरा असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत.
सर, काय नेमकं
सर, सध्या को- अ, त्या हत्या कशामुळे केलेली, काय केली, कसा काय हत्यार वापरण्यात आलेलं आहे, काय एकंदरीत पुढचं?
प्राथमिक तपासानुसार पती पत्नीमधील वाद असं कारण असू शकतं. त्या अनुषंगाने देखील आम्ही पुढील तपास करत आहोत.
वा काय वापरण्यात आलेलं हत्यार, कशा प्रकारे हत्या करण्यात आली?
अ, त्यामध्ये क्रिकेटची लाकडी बॅट वापरण्यात आलेली आहे.
सर, मृत महिला ही तिच्या दिरासोबत राहत असल्याचं देखील समजलं जातंय.
आणि अ, मध्य अ, अवस्थेत हा नेहमीच तिच्याशी वाद घालत होता असं देखील.
दारूचं व्यसन असल्यामुळे हत्या केली असावी?
त्या त्या सर्व गोष्टी तपासामध्ये निष्पन्न होतील.
सध्या जिथं हत्या झाली ते राहतं घर स्वतःचं आहे का भाड्याचं आहे का कशा?
ते सगळं तपासाचा भाग आहे. त्या अनुषंगाने पुढील तपास सुरू आहे.
सर, हिंदी.
सर, हिंदी बता सर.